हाय मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो, आता मी निघाली नवऱ्याला भांडून भांडून फिरायला घेऊन. हा, इथं कन्हेरीला हो, देवाच्या दर्शनाला. हा, बारामतीमधून व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला माहितीच असेल कन्हेरीमधलं देवस्थान. हा, तिथं गेलो दाखवेन आता तुम्हाला व्हिडिओ. हा,
मी तर नवऱ्याला निघाले आता भांडून भांडून फिरायला घेऊन. तुम्ही कधी जाताय तुमच्या नवऱ्याला भांडून फिरायला घेऊन? हा, कधी जायचं असतं व नवऱ्यासोबत भांडणं करून फिरायला बिरायला, देवधर्म बघायला. हा, देवस्थान.
आमची बारामती कशी दिसते आता बघाच तुम्ही स्लोमोमध्ये.
तुम्ही म्हणसान बारामती दाखवते दाखवते म्हणून शेतीच दाखवते, पण ती शेतीतच मजा आहे हो रानात. हा, असं पुणे मुंबईला गेलो असं हिरवीगार शेती बघायला भेटते का आमच्या बारामतीसारखी? हा.
हा एरिया सोडला तर सगळीकडे हिरवगारच आहे. या एरियातच जरा हिरवगार दिसणार नाही तुम्हाला शेती. हा, नाही तर सगळीकडे हिरवगारच दिसन.
हा बघा आमचा पालखी महामार्ग. असं आहे का एवढे स्वच्छ सुंदर रोड आमच्या शहरासारखे कुठं? माझी पोरगी तर असं आहे ना, असं कुठं बाहेर चाललं की नाही तिला काही नाही काही तिची नाटकं असतं. लागलं मॅडमला सूला, थांबावं लागली मग गाडी मध्येच. त्या घराच्या पाठीमागं एक तळ आहे मोठं, दिसते का बघा बरं तुम्हाला. आलो बाई एकदाच मंदिराजवळ, तुम्हाला दाखवते आता मंदिरातला व्ह्यू.
ह्या काकूंचा स्वभाव बाई लय भारी आहे. हा, पैसे राहिले तरी म्हणतात नंतर द्या पैसे, काही नाही. पण आताच्या दुनियात बाई थांबते का कोण पैशासाठी? पण हे काकू चांगले आहेत. तर नवऱ्याला 10 रुपये दिले तर नवरा कधी देते कधी देते म्हणून मग गाय लावतो. पण हे काकू चांगले आहेत. कधी आला तर ह्यांच्याकडूनच घ्या नारळ सामान.
आता आलेलो आहे मंदिरामध्ये.
बघा आमचे हे कसे मध्ये मध्ये करतात नुसतं नुसतं मध्ये मध्ये, मला पण व्हिडिओमध्ये घे, मला पण व्हिडिओ फेमस कर जरा, नुसतं मध्ये मध्ये करायला लागलं तर. बघा मी कमी व्हिडिओमध्ये दिसते पण माझे हेच जरा जास्त दिसते. हा बघा मंदिरातला व्ह्यू कसं आहे, तुम्ही पण दर्शन करा देवाचं. इथं बघा कसं हनुमान चालीसा आणि श्लोक लिहिलेले आहेत. आणि इथं आम्हाला महाराजांचं कीर्तन पण ऐकायला भेटलं. आम्ही थोड्या वेळ कीर्तन पण ऐकलं इथं महाराजांचं. आणि इथं आता मी निघालेले आहे महादेवाच्या दर्शनाला. इकडं महादेवाचं मंदिर आहे, इथं दत्तांचं मंदिर आहे, इथं समोर छोटं दिसतंय ती. आता इथून तुम्हाला दिसेल मंदिर चांगलं. इथं मी दर्शन घेतले. आता इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही कसं दिसतोय कसं नाही तो मंदिराचा परिसरातला. आणि त्या ताई काकूंचे मी ताट दिले, नारळाचे ते घेतलेले. आणि आता आम्ही निघालो परत घरी निघण्यासाठी. बघा कशी हिरवी झाडं दिसतात आमच्या शहरात. आमच्या ह्यांना म्हणलं चला की द्राक्ष आणू चोरून चोरून खायची मजा वेगळी असती हो, म्हणून म्हणलं. पण आमचे हे म्हणतात ह्या दिवसात द्राक्ष येते का बाई, मलाच काय कळाना झाले.
इथे बघा मी कशी दिसते, कमेंटमध्ये सांगा कशी दिसते म्हणून मी. हो का माझी लाडूबाई बघा कशी डोकावती व्हिडिओमध्ये. आता
आमच्या ह्यांना बघायचं का तुम्हाला? आता बघा दाखवती कसे गाडी चालवतात ती. बघा आता तुम्ही कसं चालवतात, बघितलं का?
हाय मैत्रिणींनो, तर आता आलेले आहे दर्शन घेऊन घरी. तर व्हिडिओ कसा वाटला व्लॉग, तर आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये.